शेतकरी आत्महत्यांवरून बच्चू कडूंची केंद्र व राज्य सरकारवर टीका. आत्महत्या करणारे शेतकरी हिंदूच, बच्चू कडू यांचं प्रतिपादन. पश्चिम विदर्भात वर्षभरात तब्बल अकराशे एक्कावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. या शेतकरी आत्महत्यांवर प्रहारचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. शेतकरी आत्महत्येला इथली धोरणे कारणीभूत आहेत. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या हिंदूंची जास्त आहे. राज्यात व केंद्रात हिंदुत्ववादी सरकार आहे. रस्त्यावरचा भगवा आणि मनात भगवा घेऊन राहणारा शेतकरी मरतो का, याचं संशोधन झालं पाहिजे, असा टोला बच्चू कडू यांनी सरकारला लगावला.
नाही, इथले धोरणच कारणीभूत आहे, कारण आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याची संख्यासुद्धा हिंदूचीच जास्त आहे. आणि दुर्दैव असं आहे का राज्यातही हिंदुत्ववादी सरकार आहे आणि केंद्रातसुद्धा हिंदुत्ववादी सरकार आहे आणि आत्महत्या करणारा आहे मात्र हिंदूच आहे. म्हणजे एका इकडे रस्त्यावरचा भगवा आणि मनात भगवा घेऊन राहणारा तो शेतकरी मरतं का, याचं संशोधन झालं पाहिजे.